बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा अभिषेक. शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आज दुपारी एक अर्भक सापडल्याची दिसल्याची एक चर्चा झाली आणि बीड शहरामध्ये बघता बघता ही बातमी मोठ्या प्रमाणावर पसरली गेली. मात्र ही बातमी पूर्णतः खोटी आहे, कारण धानोरा रोड परिसरामध्ये एका नालीमध्ये अर्भक सापडलंय अशी नागरिकांमध्ये चर्चा झाली आणि शिवाजीनगर पोलीस ठाणं जे काही कर्मचारी आहेत त्या ठिकाणी दाखल झाले. ज्यावेळेस ते नालीमधलं अर्भक म्हणलं जात होतं ते वर काढलं आणि त्याची तपासणी करण्यासाठी जिल्हा रुग्णालयामध्ये वैद्यकीय डॉक्टर यांच्याकडे घेऊन आले असता डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं की हे अर्भक नसून कुठल्या तरी एका जनावराचं जे काही वेस्ट मटेरियल पडलेलं आहे ते आहे. मात्र जागरूक नागरिकांनी सुद्धा शहानिशा करायला पाहिजे, अफवा पसरायला नाही पाहिजे. मात्र या घटनेमध्ये कुणीच गांभीर्याने घेतलं नाही. मृत अर्भक आहे आणि अर्भक सापडलं याच मजल्याखाली अनेकांनी बातम्याही छापल्या. त्यामुळं जिल्हा प्रशासनासह आरोग्य प्रशासन, पोलीस प्रशासनाची दमछाक उडाली, धावपळ उडाली उडाली. धानोरा परिसरामध्ये या नालीमध्ये जे काही जनावरांचं वेस्टेज आहे ते टाकण्यात आलं होतं, त्याची खातरजमा शंभर टक्के शिवाजीनगर पोलिसांनी केली आणि त्या घटनेला आता कुठंतरी वेगळं वळण मिळालं आहे. तशी वर जी काही घटना आहे ती सत्य असून अर्भक नालीमध्ये सापडत नाही, मात्र जनावरांचं वेस्टेज असल्याचा निर्वाळा आता डॉक्टरांसह पोलिसांनी दिला आहे.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.
सदरील पोलिसांनी एक पत्र घेऊन आले होते की एक अर्भक त्यांना पंढरी, बीडच्या पंढरी या भागामध्ये सापडलेलं होतं. इकडच्या गृहस्थांनी त्याची एक कंप्लेंट केली होती.
तर त्या संदर्भात त्यांचं असं म्हणणं होतं की ते जे अवशेष सापडलेत ते मानवी आहे किंवा एखाद्या प्राण्याचे आहेत, हे निष्पन्न करण्यासाठी त्यांनी आपल्याकडे आणले होते. तर जेव्हा आपण ते अर्भक बघितलं तर त्याच्यातून असं निष्पन्न झालं की त्यात मानवी अवयव किंवा मानवी अर्भक असं काही प्रकार नसून ते एका प्राण्याचे आहेत, असं आपण त्यांना अ, पूर्ण स्पष्ट करून अ, दिलेलं आहे. हा अहवाल त्याचा दिलेला आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.